जे गावदेव प्रसन्न बावऱ्या ग्रुप गुडवणवाडी एक बादली पंधराशे होते ना जोर झाले. श्री सिद्धिविनायक प्रसन्न रॉकेट सर्जा ग्रुप काराव. जाऊ दे गाड्या, जाऊ द्या पायथ्यो चला. गाडी बघा समोर सुंदर गाडी बोलते सर्जा आणि बापूची गाडी अतिशय सुंदर. आत्ता आलेल्या शर्तीत उजवी साईड धन्यवाद. नितीन शेठ धुळे चोरावले यांचा घरचा साज पाहिला बापू आणि सर्जा बिंजोरचे गोळाचे मानकरी. या यज्ञ सारेश्वर रांजणे साकुर्ली मसा यांचं आगमन झालेलं, आपलं हार्दिक स्वागत आहे. गाडी बघा पायथ्यावर लक्ष द्या, सुंदर गाडी पालते चिमणी आणि चिक्याची गाडी. जय चेडवा प्रसन्न पक्षा ग्रुप कोंदेवडे सालपे एक बादली पंधराशे होते जोड धरले डावी साईड धन्यवाद. जय वेतालेश्वर प्रसन्न बादशाह ग्रुप सावली.